तुम्हाला माहीत आहे का, तुमची स्माईल ही तुमची महाशक्ती आहे आणि उरण येथील डॉक्टर गायकवाड Dental Clinic आणि इम्प्लांट सेंटरमध्ये आम्ही ही काळजी घेतो की तुमची ही महाशक्ती कधीही कमी होणार नाही. उरणमधील प्रत्येक परफेक्ट स्माईलच्या मागची माझ्या टीमशी तुमची ओळख करून देतो.
हॅलो, मी डॉक्टर दीपाली पाल. डॉक्टर गायकवाड Dental Clinic आणि इम्प्लांट सेंटरमध्ये मी 3 वर्षापासून ॲज अन असोसिएट डेंटिस्ट आहे.
नमस्कार, मी doctor Shweta Ingole, doctor Gaikwad Dental Clinic and Implant Centre इथे मी मागील 3 वर्षापासून ॲज अन असोसिएट डेंटिस्ट म्हणून जॉब करत आहे.
नमस्कार, मी सायली पाटील, doctor Gaikwad Dental Clinic and Implant Centre, मी इथे डेंटल असिस्टंट म्हणून काम करते.
हॅलो, माझं नाव जागृती वशिनीकर. मी डॉक्टर गायकवाड Dental Clinic आणि इम्प्लांट सेंटर येथे मी डेंटल असिस्टंट म्हणून जॉब करते.
हॅलो, मी रोजा म्हात्रे. डॉक्टर गायकवाड Dental Clinic and Implant सेंटरमध्ये मी एक वर्षापासून ॲज अ डेंटल असिस्टंट म्हणून जॉब करत आहे.
हॅलो, मी तेजश्री पाटील. डॉक्टर गायकवाड Dental Clinic and Implant Centre येथे मी डेंटल असिस्टंट म्हणून जॉब करत आहे.
नमस्कार, मी दीपिका वसुनीकर. डॉक्टर गायकवाड Dental Clinic आणि इम्प्लांट सेंटरमध्ये गेल्या 2 वर्षापासून ॲज अ रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत आहे.